नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतबंध आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 30 एप्रिल 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर फळांच्या दरावरती देखील आपल्याला काय परिणाम झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना घरबसल्या शेतमालाचे दर पाहायला मिळतील. ॲस्टरची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः दर जे आहे 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. लाल झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल झेंडूसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून लाल झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. फुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. लाल डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून लाल गुलाबचे दर पाहायला मिळतात.
आता खपले नाही अजून.
चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलचे डिस्ट्रिक्टसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून गुलचे डिस्ट्रिक्टचे दर पाहायला मिळतात.
जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मिडियम तसेच लहान साईजमध्ये आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 21 रुपयापर्यंत इंदोर बटाट्यांचे दर पाहायला होतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये 21, तर हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता तर मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकाच दुसऱ्या वकलसाठी 13 ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. सरासरी कांद्याचे दर जे आहे ते 9 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर एकाच दुसऱ्या वकलसाठी 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर <clears throat> लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला थोडेफार नाही म्हणले तरी कमी होताना पाहायला मिळतात. 1-2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. गाजरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला कमी पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तोतापुरी कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक हे या ठिकाणी आपल्याला पाहू शकता मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतात.
चवळीची शेंगाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळी शेंगासाठी साधारणतः दर जे आहे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. कोळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोळ्यासाठी साधारणतः दर जे आहे 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून कोळ्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. चायना काकडीची आवक पाहू शकता. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. आवक पाहू शकता. तर हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या चायना काकडीसाठी पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पुणेरी गवारसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर बीन्ससाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात.
वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापासून वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 22 ते 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याचे हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 12 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीची आवक या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. पपईची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक पाहू शकता तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता तर 2 रुपयाची वाढ या ठिकाणी आपल्याला आज खरबूजसाठी झालेली पाहायला मिळते.
कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः मोसंबीसाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मोसंबीच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेले पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, तर कच्च्या लिंबांची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये लिंबांची आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः आज थोडेफार कमी होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर पिकलेल्या लिंबांची देखील आपल्याला आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक देखील जास्त पाहायला मिळते, तर तरी देखील आपल्याला दर जे आहे ते थोडे स्थिर असलेले पाहायला मिळतात.